भरपूर बजेट आता नाही सांगत मी, कारण ते बजेट आता
ईडी तुमच्या मागे लागत नाही सांगून.
नाही.
पहिली अडचण आली, दुसरी
नाही, आम्हाला तसं नाही बरं का, पण ह्या चित्रपटाचा बिझनेस एवढा आम्हाला काय म्हणजे सांगितलं बरं का, हा चित्रपट सर्वात एवढा उचलून जाणार आहे, त्याच्यानंतर मात्र ईडी मागे लागणार असं त्यांनी सांगितलं. बऱ्याच लोक आम्हाला म्हणले, त्यामुळं असं काही नाही. बजेट मी सांगत, कारण बजेट न सांगण्यासारखं
नाही, तुम्ही मागे पण नाही सांगितलं, नुसतं सांगतो म्हणून.
पण सेन्सॉरचा निर्णयाला तुम्ही कोर्टात चॅलेंज करू शकता.
ते बजेटचा विषय जरी डोक्यात आला तरी आता डोळ्यात पाणी येते, कारण हे इतकं आम्ही
कोर्टामध्ये तुम्ही चॅलेंज का करत नाही जर अडवली जाते?
नाही, कोर्टात विषय काय म्हणजे त्यांनी मुद्दा काढला आचारसंहिता.
त्याच्या पुढे आपण नाही जाऊ शकत.
नाही जाऊ शकत कोणी. आचारसंहितेमुळे
पण राजकीय नाही ना तो चित्रपट.
त्याच्यात राजकीय काय दाखवलं तुम्ही?
काही नाही, राजकीय काही नाही त्याच्यामध्ये.
राजकीय तर काहीच दाखवलं नाही.
बायोग्राफी म्हणल्याच्या नंतर फॉर एक्झाम्पल शिवाजी महाराजांवर बायोग्राफी, शिवनेरीवर शिवाजी महाराजांचा जन्म झाला रायगडापर्यंत, मग त्याच्यामध्ये कुणी अफजल खान आला, कुणी शाहिस्ते खान आला, कुणी हे आला, कुणी ते आला. बायोग्राफीच्या प्रवासामध्ये जे टप्पे असतील त्या टप्प्यामध्ये तर ते कॅरेक्टर येणार ना. ॲक्शन फक्त ते फक्त ॲक्शन ॲक्शन दाखवले तर तिकडनं व्हॉलीबॉलचं एक तर हात तर दाखवावं लागते ना, नाही क्लिअर दाखवलं तर एकाच बाजूने बॉल भिंतडीवर चाललाय असं तर नाही होणार ना. बायोग्राफी म्हणल्याच्या नंतर वास्तवच येणार ना.
जे दाखवलं ते वास्तव दाखवलं. ॲडिशनल काहीच नाही, जे आहे ते वास्तव आहे.
हो, तर मग याच
श्रीकृष्णाचा विषय आहे तर सुदामा आला, लईच काय झालं तर कंस मामा बी येईनच ना. तर सांगायचा मुद्दा काय की बायोग्राफी असल्यामुळे त्याच्यात रिॲक्टिव्ह येणारच ना कॅरेक्टर.
मग याच मुद्द्यावर तुम्ही चॅलेंज का करत नाही असा प्रश्न आहे.
नाही, त्यांनी आचारसंहितेचा मुद्दा समोर केलेला आहे.
कारण त्यांनी
तर हिंदीमध्ये प्रोपोगंडा पिक्चर अजूनही रिलीज होत आहेत एकामागे एक. जर याला प्रोपोगंडा म्हटलं तर मग का रोखलं जाते असं विचारत का नाही?
नाही, पण ते आचारसंहितेचा मुद्दा त्याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही.
मुळामध्ये काय?
नाही जाऊ शकत नाही असा विषय आहे.
जर आचारसंहिता नसती आणि त्यांनी अडवलं असतं तर आम्हाला ऍक्शन किती घेता आले असते, आम्हाला आर्ग्युमेंट करता आली असती, डिबेट करता आली असती. आचारसंहितेचा मुद्दा सांगितल्यानंतर कुणीच काही करू शकत नाही.
तुम्ही सांगितले की 14 राज्यांमध्ये चित्रपटाची होण्याचे प्रयत्न, महाराष्ट्र सोडला तर इतर जागी काय प्रॉब्लेम?
लोकसभा.
लोकसभा आहे ना, लोकसभेमुळे सगळीकडेच आहे.
आणि प्रमाणपत्रच नसेल तर काहीच होऊ शकत नाही.
बरं, आता तुम्ही आता एक तारीख डिक्लेअर केली, ते म्हणतात जर आम्ही त्या तारखेला रिलीज नाही झाला तर मोर्चा करा, हे असं विरोधाभास
नाही नाही, ते तसं नाही बोलले. 8-10 दिवसात जर आम्हाला सेन्सॉर पत्र नाही भेटलं तर कसं म्हणते ते?
यांना देखील दिलंच नाही ना काही.
कारण ते 8-10 दिवसात
काय आहे, 8 जूनला सेन्सॉर इलेक्शनचं आपलं हे संपेल 7ला. मग 7 नंतर तर तुम्ही आम्हाला सेन्सॉर प्रमाणपत्र देता ना, तर आम्ही किती तारीख मागायला लागलो होती? 21 तारीख. 7 ते 21 मध्ये तुम्ही आम्हाला तुमचं सगळ्या छानण्या फिरण्या करा आणि आम्हाला 21 तारखेला सिनेमा रिलीज करायची परवानगी द्या तुम्ही. जर तुम्ही नाही दिली तर सरांनी सांगितले ती
उपद्रव झाल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे याच्यात राजकीय हस्तक्षेप असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आत्ताच काय सांगू शकत. तसं जर जाणवलं तर आम्ही पुन्हा एक प्रेस घेऊ आणि संभाजीनगरमध्येच घेऊ ते.
कारण संभाजीनगरच आम्ही का निवडलं? कारण संभाजीनगरमधून जे काही आतापर्यंत आम्ही सुरुवात केली या चित्रपटाची, म्हणजे पहिली प्रमोशन असेल किंवा चित्रपटाची जी मिटिंग असेल आमची, त्या सगळ्या गोष्टी आम्ही याच ठिकाणावर सगळ्या केल्या. त्यामुळे जाणून बुजून आम्ही प्रेस सुद्धा या ठिकाणी घेतली.
चित्रीकरण साधारण कुठे कुठे झालं आणि यामध्ये काही क्षण का होईना पण ओरिजिनल जरांगे दिसतील का त्यात काही असं?
चित्रीकरण तर जरांगे पाटलांची जी ओरिजिनल ठिकाणं होती, ज्या ठिकाणी उपोषणं केली, आंदोलनं केली, ज्या ठिकाणी आता अंतरवालीमध्ये त्यांनी उपोषण केलं, आंदोलन केलं, ते सगळं 14 तारखेची मोठी महासभा असेल,
जरांगे पाटलांचे घर पण आपण ओरिजिनल वापरलेलं आहे.
त्यांचं बऱ्यापैकी जवळपास 90% आपण त्यांचे ओरिजिनल सगळं गोष्टी वापरल्या.
त्यामध्ये काही रंजकता आणली आहे की आहे तेच आहे? म्हणजे हिरवी चित्रपट करत असताना काहीतरी रंजक घातल्याशिवाय ते चालत नाही असं सगळ्यांचंच मत आहे.
ते सिनेमा बघा ना.
म्हणजे तुम्ही तर नायक आहात, तुम्ही पण आहात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या गोष्टी, पण तसं त्यामध्ये रंजकता
चित्रपट म्हणलं की तो सिनेमा स्टाईलच बनतो, त्यामुळे त्या स्टाईलने चित्रपट बनलेला आहे.
आता सगळ्यांना चित्रपट पाहिल्यावर तुम्हाला एक वेगळेच
तर चित्रपट जर लवकर आला असता तर याचा परिणाम काही मतदानावर झाला असता?
ते त्यांना माहिती.
नाही, असं काही भीती वाटत.
त्यांनी थांबवलं, त्यांना माहिती आहे. आता आम्ही काय सांगणार?
बरं, मराठा आरक्षणांमुळे जरांगे पाटलांनी जे आरक्षणाचा मुद्दा लावला त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असं महाराष्ट्रात चित्र निर्माण झालं.
नाही नाही.
झालंय. तर तसं काही चित्रपटात दाखवलं गेलं?
आम्हाला पाटलांनी एकच सांगितलं होतं की चित्रपट सर्व समाजाने पाहिला.
आम्ही चित्रपटात तसं नाही, आम्हाला मी स्वतः पहिल्यांदा कथा माझ्याकडे दिली त्यांनी, त्यावेळेस मला पहिलं त्यांनी सांगितलं की हा चित्रपट आपल्या राज्यातील एक ना एक व्यक्ती.